एमआयएमच्या वतीने एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह अशा अनोख्या पद्धतीने अभियान राबवण्यात आले. सोलापूर शहरातील रस्त्यांवरील वाढत्या खड्ड्यांविरोधात एमआयएम पक्षाने अनोख्या पद्धतीने गांधीगिरीचा मार्ग अवलंबला आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या अभियानाच्या माध्यमातून पक्षाने स्वतःच खड्डे बुजवण्याची मोहीम सुरू केली आहे. गेल्या 6 महिन्यांपासून महापालिकेकडून खड्डे न बुजवल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे एमआयएम पक्षाने स्वखर्चातून रस्ते दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. या संदर्भात एमआयएम जिल्हाध्यक्ष शौकत पठाण म्हणाले, महापालिका प्रशासन नागरिकांच्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरत आहे. त्यामुळे आम्ही स्वखर्चातून ही मोहीम सुरू केली आहे. शहरातील कोणत्याही भागात खड्डे पडले असल्यास फक्त एक कॉल करा, आम्ही तात्काळ खड्डा बुजवू.
की सोलापूर जिल्ह्यात जे खड्डे पडले, नागरिक अनेक त्रास होत आहे, त्याचा अनेक अपघात होत आहे, प्रशासनाला जाग येत नाही, त्याकरिता आम्ही स्वतःच्या खर्चातून खड्डे बुजवण्याचं काम आम्ही करत आहेत. बघा साहेब, हा भाजपाला फक्त एवढंच आहे की जातीमध्ये तेढ निर्माण करणे, मंदिर मस्जिदचा तेढ निर्माण करणे. आणि हा रस्त्यावर जाणारे लोक कुठल्या जातीचे हो, कुठल्या समाजात तुम्ही दाखवा, प्रत्येक समाजाचे लोक ह्या रस्त्यावर जात असतात. हा रस्ता कुठल्या जातीचा नसून हा रस्ता देवाने तयार केलेला रस्ता आहे, म्हणजे दाखवलं तुम्हाला, ह्या रस्त्याने सगळे जाती लोक जाणार आहे. त्यासाठी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन कुठली जात पात न बघता स्वतःच्या खर्चातून हा रस्ता आम्ही स्वतःच्या खर्चातून खड्डे बुजवत आहे.
एमआयएमच्या या उपक्रमाला नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून प्रशासनाला धडा शिकवणारी ही गांधीगिरी चर्चेचा विषय ठरत आहे.